नाही, नाव नाही सांगणार. ॲज तुम्हाला कळलंच असेल की मी नाव नाही सांगणार. अं, नाही, पण आता एक गंमत असते. हं, म्हणजे जेव्हा आता मी एक काही वर्ष काम केले ना, आता ह्या ज्या सगळ्या मी म्हटलं की माझ्या खरंच सगळ्या छान ह्या ज्युनियर दमदार जे माझ्या पुढे येतात, कळत असतं मला त्यांच्यात स्पार्क आहे. माझ्यातही स्पार्क आहे हा माझा त्या सिनियर ॲक्टर्सना कळत होताच, पण समहाऊ त्या जेलसीला ते ओव्हरकम नाही करू शकल्याने त्यांच्याकडून ते घडलं होतं. पण मी मी हे सांगेन रादर की ज्यांनी मला त्रास दिला किंवा मला you know असं केलं, त्याच कलाकारांनी नंतर जाऊन मला अम, माझ्या भूमिका अजून सुंदर उठावदार व्हाव्यात म्हणून त्यांच्या अनुभवाची अशी पोतडीच माझ्या पुढे रिकामी केली, जी त्यांनी इतर कोणालाही आर्टिस्टना सांगितले नसेल. असे अनेक ॲक्टिंग ॲक्टर्सचे एक्सरसाइजेस त्यांनी माझ्याबरोबर शेअर केले किंवा त्यांनी त्यांचे अनुभव सांगितले. आणि मला आहे ना, मी तशी जरा एकांतप्रिय आहे, अं, माणूसघाणी नाही आहे, पण मी खूप माणसांमध्ये मला असं म्हणजे थोड्या वेळाने मला असं वाटतं की आता ब बस झालं, अशी मी आहे. पण मला आहे ना ह्या सगळ्या अनुभवी लोकांचं ऐकायला खूप आवडतं, कारण मला असं वाटतं की ते ज्या अनुभवातून गेले किंवा त्यांनी जे सार गोळा केलंय त्याच्यासाठी थँकफुली मला त्या अनुभवातून जायला लागणार नाही. मग मला जे ऐतच मिळतंय त्यांच्याकडून ते मी का घेऊ नको? हे म्हणजे लाईक आहेच तिथे बिचाऱ्या मधमाशीने ते केलंच आहे मध गोळा आणि मलाच ते नकोय असं मी इतकी अं, कर्मदरिद्री नाहीये. त्याच्यामुळे मी त्या ॲक्टर्स जरी त्यांनी माझा अपमान केला, मला काही काही बोलले, पण पुढे जाऊन त्यांनी जेव्हा माझं कौतुक केलं, मला जेव्हा मार्गदर्शन केलं, तर त्याच्यासाठी मी त्यांची आभारी आहे. त्यामुळे मी जसं त्यांच्याकडून कसं वागू नये हे शिकले, तेव्हा कसं वागावं हे सुद्धा शिकले. सो ते नाण्याच्या दोन बाजू आहेत तसंच आहे. आणि मी म्हटलं तसं शेवटी ही स्पर्धा आहे, त्याच्यामुळे एखादी नवीन येऊन आता माझं हलवणार आहे का स्थान, किंवा मी हे जे आता कमवलेलं आहे ते डळमळीत होऊन एक ही असेल, ही जी इन्सिक्युरिटी आहे त्याच्यामुळे ते होतं. आणि आता झालंय असं ना, आता कलाकार अं, हा बिझनेसमॅन असू शकतो, तो योगा टीचरही असू शकतो, तो एखादं हॉटेलही उघडू शकतो आहे. आता तो टॅबू नाही राहिलेला. सी, पूर्वी काय काय ऍक्टिंग जमत नाही ना म्हणून आता ते करायला लागली. आता we say it's a diversification, right? ह्या सगळ्या गोष्टींमुळे ती असुरक्षितता सुद्धा आता एवढी नाही आता. त्यामुळे मला असं वाटतं की rather than focusing on what their name were, ते जेव्हा आता मला बघतात किंवा त्यांच्या घरातून माझ्या अभिनयाला जी दाद येते, जे ती स्वतः मला सांगतात, तर मला छान वाटतं आणि मी त्यांचे आभारच मानते, कारण त्यांनी दिलेलं ते जे अनुभवाचं होतं त्याचा वापर मी करतेच आहे, मी आजही करते. त्याच्यामुळे डेली सोप्समध्ये तुम्ही ॲक्टर म्हणून स्टॅग्नंट न होणं, ह्याचं काय गिमिक आहे हे मी शिकले त्यांच्याकडूनच. सो आता जर माझं कौतुक होत असेल किंवा मी एकाच पठडीच्या म्हणजे त्याचं त्याचा बेस सारखा असला तरी त्या भूमिका वेगळ्या का दिसतात, त्याचं कारण त्या आहेत. ते सगळेच माझे गुरु आहेत. सो <laughs>
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.